नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
केंद्रीय मंत्री आणि उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल यांनी कांदिवली पश्चिम येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी मंत्री मंगल प्रभात लोढा, मंत्री आशिष शेलार, राम नाईक, गोपाल शेट्टी, मनीषा चौधरी, योगेश सागर, प्रवीण दारकर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने जनतेची सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आनंद व्यक्त केला आणि मतदारसंघातून निवडून आल्याचा अभिमान असल्याचे सांगितले. कार्यालयाच्या उद्घाटनाबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
जनता पक्षाचे सन्माननीय खासदार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आणि भारतीय जनता पार्टी उत्तर मुंबईच्या कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं. आनंद आम्हाला याचा आहे की हे वर्ष आम्ही संघटन पर्व म्हणून मानतो आहोत. पक्षाची प्राथमिक सदस्यता, सक्रिय सदस्यता आणि संघटन बांधणी या संघटन पर्वामध्ये या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आम्हाला अतीव आनंद आहे की माननीय माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी यांचे जन्म शताब्दी वर्ष आहे. त्या वर्षामध्ये एक अतिशय जनहितार्थ कार्यालयाचं उद्घाटन झालं. आम्हाला या गोष्टीचाही भरीव आनंद आहे. आमचे सगळ्यांचे वरिष्ठ आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व करणारे सन्माननीय वेदप्रकाश गोयलजी यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालंय. त्यानिमित्ताने कार्यालयाचं उद्घाटन झालंय. आणि म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आम्हाला जे एक संदेश दिला, सतत सेवक म्हणून काम करा. स्वतः मोदीजी प्रधान सेवक म्हणून काम करतात. याच पद्धतीने आमचे केंद्रीय मंत्री नेते पियुष गोयलजी त्यांच्या सेवा कार्याचं म्हणजे लोक कल्याण कार्यालयाचं आज उद्घाटन, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन हे स्पष्ट दाखवते भारतीय जनता पार्टी मुंबईत प्रत्येक मतदाराशी संपर्क, प्रत्येक नागरिकाच्या अडचणीला सोडवायला कार्यालय हे नातं भारतीय जनता पक्षाने मुंबईतल्या जनतेशी आता घट्ट बांधलेलं आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.